राणेंनी उद्योग विकण्याचं काम केलं विनायक राऊत यांची टीका नारायण राणे हे आपल्या मंत्रिपदाच्या काळात एकही उद्योग सिंधुदुर्गात आणू शकलेले नाहीत उलट मंत्रीपदाचा गैरवापर करत त्यांनी तब्बल तीन हजार कोटींचा घोटाळा केला अशी जहरी टीका माजी खासदार तथा शिवसेना सचिव विनायक राऊत यांनी केली कणकवली महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेदरम्यान ते बोलत होते उद्योग आणण्याऐवजी राणेंनी उद्योग विकलेत असा घणाघाडती प्रहार त्यांनी यावेळी केला सुमारे पाचशे ते आठशे कोटीपर्यंत होणाऱ्या या प्रकल्पांमध्ये त्यांनी कमिशन घेतले या भ्रष्टाचाराची तक्रार अनेक उद्योजकांनी खुद्द नरेंद्र मोदी यांच्याकडेही केली असल्या त्यांनी यावेळी सांगितलं सुद्धा उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हाला मी मनापासून आभार मानतो सर्वांचे आणि उद्धव साहेब सुद्धा आज आले पहिली सभा सावंतवाडीला झाली आता कणकवली नंतर मालवण आहे आपल्या वैभव नायकांसाठी समोरच्या सुद्धा हौशे गौशे नऊशे नऊशे नाचताय आज खास करून साहेब आपल्याला आठवण करून देतो इथे उपरकर जे जे उपरकर बसलेले आहेत त्यांच्या पोटनिवडणुकीमध्ये मोठी दरकाळी फोडली होती ती म्हणे संपूर्ण शिवसेना नाव मी निसनाभूत करीन शिवसेनेच धनुष्यबाण मी संपूर्णपणे विसर्जित करीन अशी घोषणा ज्या नारायण राणेने केली होती त्या नारायण राणेला आज स्वतःच्या पुत्राच्या राजकीय उन्नतीसाठी किंवा राजकीय अस्तित्वासाठी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा धनुष्यबाण घेऊन लोकांच्या समोर जावं लागतं हे नारायण राणे ओढवलेली ही नियतीने ओढवलेला तो सूड आहे शिवसेनेचा धनुष्यबाण संपवणारी अवलाद निवडून येऊ शकत निवडून जन्म जन्माला येऊ शकत नाही आणि त्याच बरोबर उद्धवजींचा मार्ग रोखणारे अवलाब सुद्धा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्या देशामध्ये जन्माला येऊ शकत नाही आणि म्हणून आज नारायण ना विचारा केंद्रामध्ये तू मागच्या वेळेला तुम्ही मंत्री होता ना आता खासदार म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मंत्री पदामध्ये का स्थान मिळालं नाही त्याच्यातली त्याच्यातली मेक कशी आहे की नारायण राणे ज्या वेळेला एम चे मंत्री होते केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी एक ग्रामीण भागातला माणूस म्हणून त्याच्याकडे हे मंत्रीपद दिलं आणि काय केलं त्या एम एसीबीचं पहिलं कार्यालय स्वतःच्या कणकवलीतल्या प्रहार प्रहारच्या ऑफिस मध्ये सुरू केलं आणि म्हणतात दर महिन्याला किती लाख रुपये भाडं घेत आहेत ते लोकांना माहिती आहे पण त्याही सांगतो दिल्लीतल्या एका प्रतिष्ठित उद्योगपतींनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना डिसेंबर रोजी बरोबर दुपारी पावणे दोन वाजता एक मेल केला आणि त्या मेल मध्ये त्यांनी लिहिलं की ज्या अशा अपेक्षेने तुम्ही एम एस ही नारायण राणे दिली होती त्या नारायण राणे कार्यालय म्हणजे घेणाऱ्या दलालांच कार्यालय झालेलं आहे एवढंच नव्हे तर नारायण रवी शेडगे आणि स्वप्नील पाटील या दोन पिएनी सहाशे पन्नास करोड रुपयाचा प्रोजेक्ट मला देतो म्हणून सांगितलं दहा टक्के स्वतःचे दहा टक्के मंत्र्याचे असे करून त्याच्यातलं ऍडव्हान्स सुद्धा घेतलं आणि त्यानंतर तो प्रोजेक्ट तिसऱ्यालाच विकून टाकला पंतप्रधान महोदयांना विनंती केली आपल्या अखत्यारीतील हे एम एस एम इच खात भ्रष्टाचाराने बरवटलेलं आहे आणि सुदैवाने पंतप्रधानांनी त्याची दखल घेतली माहिती नंतर असं कळतय की किमान कि साडे तीन हजार कोटीचा घोटाळा एम एस एम खात्यामध्ये नारायण राणे कारकिर्दीत झाल्याचं उघड झालंय म्हणून यांना पुन्हा मंत्रिमंडळाच कधी स्थानच दिलं नाही आता एक झिल हय आणि एक झी दोघे आपटणारच तुम्ही तयार झालेला ही माझी खात्री असल्यामुळे मी त्यां शुभेच्छा देतो आणि उद्धव साहेब आपल्याशी आता संबोधित करत करणार असल्यामुळे मी माझ्या भाषणाला विराम देतो विराम देतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र